मनोज जरांगे सरकारला शिव्या खाव्या लागतात, हा महाराष्ट्राचा अपमान, तर सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याची भाषा करणाऱ्यांवर कारवाई का नाही? ओबीसी नेते लक्ष्मण हाकेचा सरकारला सवाल. चळवळ म्हणून लढणाऱ्या माणसाच्या लोकनियुक्त सरकारला शिव्या खाव्या लागतात, हा मुख्यमंत्र्यांचा नव्हे तर बारा कोटी महाराष्ट्राचा अपमान आहे, अशा शब्दात ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगेबरोबर सरकारवर निशाणा साधत कायदा सुव्यवस्था बिघडली असून गृहमंत्री गप्प का आहेत असा सवाल देखील हाके यांनी उपस्थित केलाय. ते SANGLI च्या पलूसमध्ये बोलत होते. शिव्या देणाऱ्या मनोज जरांगेंना राज्य सरकारने समजावून सांगावे आणि सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याची भाषा होत असेल तर कारवाई का होत नाही असा सवाल ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केलाय. आणि त्याबरोबरच राज्य सरकार जरांगेंच्या मतांची जत्रा भरवू असा गर्भित इशारा देखील हाके यांनी राज्य सरकारला दिला आहे. तसेच महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा असून शिवराळ भाषा करणारा नेता मराठा समाजाला चालतो का असा सवाल ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी करत मनोज जरांगेंवर निशाणा साधला आहे.
मला वाटतंय चळवळीचं नेतृत्व करणाऱ्या माणसांच्या तोंडामध्ये एक संविधानिक भाषा असावी आणि एक महाराष्ट्राचा आब आणि आदब टिकवणारी भाषा असावी. महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. माझी मराठा बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की अशा शिवराळ अश्लाघ्य भाषेत बोलणारा माणूस तुमचा नेता कसा काय असू शकतो? ज्या र शिवाजी महाराजांच्या रयत अठरा पगड जाती ज्या छोट्या छोट्या आहेत, ज्या आत्ता कुठंतरी सिव्हिलायझेशनमध्ये सामील होऊ पाहतायत, धडपडतायत, त्या माणसांचं आरक्षण चॅलेंज करणारा आणि त्या साडेतीनशे जातींची हक्क अधिकारांची भाषा बोलणारे आमचे भुजबळ साहेब असतील, आमचे प्रकाश अण्णा शेंडगे असतील, आमची सगळी मंडळी, वडेट्टीवार साहेब, सगळे सगळी मंडळी, ही सगळी मंडळी भाषा बोलतायत तर त्याला खलनायक आणि शिव्या जर कोण देत असेल तर इथल्या लोकनियुक्त सरकारची ती जबाबदारी आहे. त्यांना समजावून सांगा, जर सामाजिक स्वास्थ्य बिघडत असेल तर त्या माणसावर कारवाई काय होत नाही, हा सवाल आहे आमचा ओबीसींचा. आणि जर इथल्या सरकारला जरांगे पाटलांच्या मताची काळजी असेल तर आम्ही सुद्धा साठ टक्के ओबीसी विजयंती मुस्लिम समाजामधले ओबीसी आम्ही सुद्धा पोलराईट होऊ, आम्ही सुद्धा विचार करू. तुम्ही शपथ बारा करोड जनतेच्या दायित्वाची घेतली, त्यामुळे तुम्ही या गोष्टीचा जरूर विचार करावा.
Bureau report, S B N Marathi, Sangli.